हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, मुगाच्या शेंगा तोडणं चालू आहे. आमचा मूग थोडं उशिरा लावल्यामुळं शेंगा पण उशिरा यायला आता. माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघते वेळेस सबस्क्राईब करून घ्या. आणि आमचं शेंगा तोडतळी कशा दिसायला ते कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. हे बघा, तुम्हाला शेंगा तोडता वेळेस दाखवतो. हाय शेतकरी मित्रांनो, हे बघा मूग अगोदर एक वेळेस तोडले होते आणि की दुसरा बहार थोड्यापैकीच का होईना पण आलाय. पहिली वेळेस एक बार तोडणे झालं, आता पण चालू आहे बघा. काही म्हणलं तरी यावर्षी मुगाच्या शेंगाचं उत्पादन नाही. कोणता तरी रोग पडलाय हो, कोणता पडलाय की काय कळना झालाय. एक तर रोजगार लावायला परवडणार आलं आणि घरी तोडायला सुधारणा आलं म्हणल्यासारखं काम झालं बघा यूट्यूब फॅमिली. हे बघा शेंगा लागले तिथे एकदम भारी, आता नाही लागले तिथं काहीच नाही. यूट्यूब फॅमिली, लॉंग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ माझे जास्त असतात बघा. शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात, लॉंग व्हिडिओ सोडायला वेळ नसते माझ्याकडं, कारण शेतकरी असल्यामुळं शेतीतले कामं भरपूर राहतात. हे मिरचीच्या झाडाला इकडं अडचण करायला उगाच. एक बाई लावली रोजदारानं. तोडा पटपट तोडा. रोजदार आलेल्या बाया अशा करायला की नाही ते इंदोरीकर महाराज म्हणले आणि खायला दोन घंटे. अर्धी ओळ झाली, अर्धी ओळ राहिलेली आहे आता. कसा वाटला आमचा व्हिडिओ मुगाच्या शेंगा तोडत्या वेळेस हे कमेंटमध्ये सांगू शकता मित्रांनो. माझ्या व्हिडिओला कोणी लाईक केलं नसेल तर करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा बघा. इकडल्या थोड्या बऱ्या प्रमाणात आता बघा शेंगा.
रोग जर पडला नसला तर एकदम भारी शेंग लागली असती, तोडायला सरली नसती, खायला सरली नसती. हे बघा, असा असा किमान असा तरी बाहेर राहायला पाहिजेत होता. गावरानी मुग असल्यामुळं शेंग पण तेवढी काही लांब नाही, छोटीच आहे पण भरून आहे शेंग. कला झाला वाटायला तो ना. अरे इकला झाला काय तो नाही इकला इकल्या वळीचा इकडे इकडेच राहिला आहे बघा. झालं थोडं राहिलं आता, एवढी वेळ लावली की जेवून घेऊ. ते इकले तोलेले शेंगाचं कुटार त्या गायला नेऊन टाकायला वा तिकडं, उगा लोक येऊन तोडून नेतात. हा यूट्यूब फॅमिली, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगू शकता. पुन्हा पुन्हा विनंती करतो, जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, माझ्या व्हिडिओला लाईक करा. ठेवतो मग, जास्त काम असल्यामुळं जास्त लाँग व्हिडिओ पण घेता येत नाही, काम खूप काय आहे. ठेवतो मग यूट्यूब फॅमिली, बाय.